धनश्रीचे मी व्हिडिओ पाहिले होते अमरेला, ते म्हटलं
हां, अमरेला. एनर्जी कुठून येतं? <laughs> यांच्याकडूनच येतं असे.
कदाचित ह्यामुळे डिले झाला असेल की आज तुमची माझी भेट होणार असेल.
हा, हे पण असेल.
मग
एक तंतोतंत फिटिंगला डब्यासारखा बसलाय आणि तिचा तो चेहरा ऍक्टिव्ह.
एवढं ऍक्टिव्ह कशा असता, म्हणजे माणसाच्या हातात कला असते हे ना, हे मला ड्रेस घालून कळते.
व्हिडिओला सुरुवात करते, ओळख करून देते. विजया जॉब करते मेडिकल ह्याच्यामध्ये, नर्स आहे. तिने मला साड्या पाठवून कधी पाठवलेस?
गणपतीमध्ये
गणपतीमध्ये. चूक माझी नाही आहे विजया. <laughs> एक ड्रेस पाठवून दिले तिला शिवून, तर ते एकदम तिला फिटिंगला छान बसले आणि तिने जे पाठवलं होतं त्याच्यात मी थोडंसं 19-20 केलेलं. त्यानंतर दोन्ही मी शिवले ड्रेसेस, पण तू कशामुळे नाही मागवलीस? नंतर काय झालं, ही एक कॉल करते मी उद्या करते आणि गायब.
थोडा
<laughs> तर कशामुळे तू हे झालंय त्यावेळेस?
असंच मी नव्हती, थोडी सुट्टीवर होती, गावी वगैरे गेलेली.
हां
मग मी कसं माझ्या हॉस्पिटलचा ऍड्रेस देते ना, मग जर मी ड्युटीवर नाही तर पार्सल रिसीव्ह कोण करणार?
हां, ओके. आणि मी इथं सोनाली, ए ग सोनाली, सोनालीला चान्स मिळाला, लय लय थकते पटकन, लय थकते. आणि दोघी बोलतात तुम्हाला एनर्जी कुठून येतं? <laughs> यांच्याकडूनच येतं. असे सगळे सोबत फिरते. फोन वाजतोय का ग? नाही ना.
नाही.
तर ही जॉबला आहे. ती व्हिडिओ कधी, कसं काय व्हिडिओ पाहिला माझा तो?
असेच मला नऊवारीवरून यांचे व्हिडिओ दिसले होते आणि मी खूप दिवस असं करत होते की माझ्याकडे भरपूर साड्या आहेत, आता मी जॉब करते त्यामुळे मला साड्या काय घालणं होत नाहीत, लहान मुलं त्यामुळे.
हां हां हां
मग त्या साड्या एक दोन वेळा घातल्या की मग कुठेतरी त्याची गोदडी शिवायला दे, काहीतरी कर. आणि साड्या पण छान होत्या. ते धनश्रीचे मी व्हिडिओ पाहिले होते अमरेला, ते म्हटलं मी ह्यांना एक दोन साड्या तर पाठवणार, भले ते माझे व्यवस्थित हो न होऊ, पण ह्यांच्याकडून 2 ड्रेस मी त्या साड्यांचे शिवून घेतणार.
हां हां, अमरेला.
अशा मी 3 साड्या त्यांना पाठवल्या. एका साडीचे त्यांनी मला 2 ड्रेस दिले दिवाळीत. इतके छान होते ते की मला ऍक्च्युली ते डेली वेअरसाठी हवे होते.
हां, हिचं एक की मला ना ड्युटीला जाताना वापरायचं. अगं म्हणलं त्या कपड्यात काय सूट होतं ते मला बघू दे, तू डेली वापरू शकते. म्हणजे हात लॉंग किंवा लॉंग असं सगळं शिवते. नंतर मला बोलते ते पार्टीवेअर झालेत, घातले डेली वापरायला का?
नाही म्हणजे मला ते रोज वापरण्याची इच्छाच होत नाही. नको कुठेतरी बाहेर जातानाच घालणार मी, स्पेशल ओकेशनलाच घालणार मी, अशासाठी ठेवलेत मी.
नाही नाही, ते खूप छान झालं.
इतके सुंदर झालेत ते.
आणि एकही फोटो नाही पाठवला तिने. हां, एकही हे असे असतात. आणि आत्ता त्या दिवशी
आणि हा ड्रेस पण खूप छान झालाय, खूप छान झालाय.
छान झाला. अजून
हा हा एकदम भारी वाटतं.
हा ना?
सोनालीने कॉल केला तिच्या त्या नऊवारीसाठी. सोनालीला बोलते, अगं कळंबोली खूपदा ऐकलंय, खूपदा ऐकलंय, माझ्या लक्षात राहा. हे एक सांगते मी, म्हणजे हे होते. मी सरांना म्हणले, अहो कोळंबोलीला मला क्लाससाठी जायचं, ह्या साईडला पनवेलला माझं एक काम आहे खूप महत्त्वाचं, ते व्हिडिओमध्ये मी ॲड नाही करू शकत. तर म्हणले हेही होईल. हिचं सहजासहजी फोन आला तर मी म्हणले आता मी स्वतःच घेऊन येते आणि नशिबाने म्हणजे ते जवळ होय, म्हणजे हिचं घर आणि ते भेट पण होणं खूप गरजेचं असतं.
हा, जवळ आहे.
तर हा वन पीस शिवला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, दुसरा शिवलाय आणि तिचं थोडंसं लूज असतं, मला फिटिंग करावं लागेल. पण काय असतं, जेव्हा लूज असेल तेव्हा ठीक आहे, पण ते फिटिंग करून घ्यायला पण परत तुमचे जे पैसे जातात किंवा जो एक तो सेप बसतो ना, दुसऱ्याने हा बसेल असं नाही आहे. तर हिनी ह्याचंही एक एकच शिवा, जॅकेटवाला शिवा, हे शिवा, ते शिवा, बरेच डिझाईन पाठवले पण फायनल एक पण नाही. तिला म्हणले तू सोड, मला जे आवडतं त्या पद्धतीने शिवले. आता आल्यावर बोलते जरा लूज होईल, पण हा कुठल्याच अँगलने लूज वाटत नाही.
कुठेच लूज नाही झाला, कुठेच लूज नाही झाला.
मी बॅक कॅमेराने दाखवते आणि खूप खुश आहे.
खूप छान बसलाय.
आणि मेन म्हणजे व्हिडिओमध्ये हा बोलले, आता बॅक कॅमेराने बघू आपण. लाईट गेलाय, कधीच जात नाही.
लाईट गेले.
तर हा बघा असा आहे. हे किती होती ग साडी ही?
ही साडी काहीतरी 2500 की 2000 होती आणि खूप खूप वर्ष घेतली ह्याला, खूप वर्ष झाली घेतली.
अगं पण खरंच खूप छान दिसालय गळा आणि हे पण ऍक्च्युली हातात थोडंसं लूज झालंय.
हा, हे करता येईल.
हा तर थोडंसं ठीक आहे, पण कसं वाटतंय ड्रेस?
खूप छान, खूप छान.
हा प्रत्यक्षात बघितल्यावर आणि असं व्हिडिओमध्ये तुम्हीही पाहिलं असेल, पण असं पाहिल्यानंतर खरंच सांगते खूप पैसे वसूल, दे मला परत ड्रेस. <laughs> आणि नशिबाने मी शिवलेले कोणीतरी एक दोघं जण असे असतात की जे प्रत्यक्षात भेटतात.
छान झालंय, खूप छान.
खरंच एक लुक आणि खालून वर्क बिर्क, मी कौतुक नाही केलं पाहिजे, पण खरंच छान आहे.
हा, नाही खरंच खूप छान झालंय. आणि कदाचित ह्यामुळे डिले झाला असेल की आज तुमची माझी भेट होणार असेल.
हा हे पण असेल, एक दोन फोटो घेत नाही.
<laughs> मग मला कळेल.
हा दुसरा पण ड्रेस खूप छान बसला. तिला वेळ असता तर मी तिला बोलली होती मी तुझ्याच घरी येते. तिला गोड दोन छोटे छोटे, एक मुलगा एक मुलगी आहे, त्यांना शिवायला काहीतरी माझ्याकडे दे.
हो.
एक तुम्हाला सांगते, जेव्हा विद्याने दिलं होतं हिचं नाव पण वेगळं घेतलं होतं मी, विजयाने, विद्याच म्हणते मी, माझ्यात विद्याच सेवा.
विजया.
आणि तिने जेव्हा दिलं ना, मला एक विश्वासाने दिलं होता. मला नाही वाटत आहे, खोटं नाही बोलणार, कुठेही फिटिंग करायची गरज नाही पडली, कुठेच नाही.
कुठेच नाही, कुठेच नाही.
आणि इतकं तो तंत फिटिंगला डब्यासारखा बसलाय आणि तिचा जो चेहरा दिसतोय ना त्याच्यावरूनच वाटतंय. आणि तिने ह्याचा एकच शिवा, मी डबल कलरचे डबल कसं घालू ही पण बोललेली. आता तू सांग, आधीचा जो ड्रेस होता आताचा सेम काय वाटतं?
हो हो. नाही नाही, खूप खूप माझ्या चेहऱ्यावर ग्लो आलाय चेहरा ड्रेस घालून.
ऍक्च्युली तो सिम्पल आहे, हा वर्क आहे, हा वर्कचा लेस कार्ड बोललेली.
हा.
पण विजयाचं एक सांगते, कधी तिने मला एक तर रागाला नाही आले. तिचं पण काय झालं, जेव्हा दिवाळीत दिले ना त्या ड्रेसचे एकही फोटो पाठवले नाहीत. मीही परत तिला विचारलं नाही. मलाही कळतं की जॉब करतात किंवा सोशल मीडियावरती फोटो अलाउड आहे की नाही, मी माझ्यात बिझी. पण तेव्हा तिचा एक मेसेज होता की इतके सुंदर बसलेत, मी शिवून घेतलेले ड्रेस कदाचित बसतही असतील ह्याच्यापेक्षा चांगले, पण माझ्या दृष्टीने व्यवहारात पण ती क्लिअर आहे. मी असं काही नाही ड्रेस तुमच्या हातात दिल्यानंतरच पैसे, पण कसं झालं मध्ये बरेच जण घेतला ना मग चुका काढतात, होऊ शकतं माझ्याकडून पण परफेक्ट बसत नसते.
हा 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 हो.
पण तुम्ही सांगा, जिथं तुम्ही 750 आणि 800 1000 रुपये बाहेर देता तिथं आम्ही कमी घेतो 500 ते, पण त्यात ते तुम्ही 100 एक 150 कमी करा ते चालेल, चक्कच पैसे न देणं मग ते एक अविश्वासाची गोष्ट होते.
नाही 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 नाही.
आता हिचं कुठं शोल्डर किंवा काही तिचं माप नाही, पहिल्यांदा भेटली ती, ते पण परवा तिने मला गेल्या आठवड्यात फोन केला, मी म्हणले कुरिअर करते पण तुला एकदा मी ड्रेसेस व्हिडिओ कॉलिंगवरती दाखवते, फिटिंग बिटिंग काहीतरी करू. तिचा मापाचा राहिला कारण अजून साड्या आता 6 वाजता जाणार आहे, साड्या काढून ठेव बाकीचे पण दे. म्हणजे कसं असतं तुम्ही रेडीमेड घेता त्यालाही पैसे जातातच.
हो.
आणि हा लुक अगर पाहायचा असेल लांबून दाखव, मी बॅक कॅमेराने तर दाखवते तुम्हाला, हा शॉपमध्ये सुद्धा इतका परफेक्ट बसणार नाही. आणि हा कपड्याचं म्हणजे क्वालिटी पण खूप छान आहे, डिझाईन खूप छान आहे, ओव्हरऑल लुक पूर्ण छान आलाय. तुला कसं वाटतं?
मी काय बोलू, इतका सुंदर ड्रेस की मी इमॅजिन पण केलं नव्हतं की साडीचे ड्रेस इतके छान येतात.
<laughs> हा वेळ घेते
म्हणजे बोलण्यासारखं नाहीयेच काय मला, मी नाही एवढं हे करू शकत.
मी, आणि मी हे सांगते मी वेळ घेते, मी घाई करत
हो नाही, पण खरंच खूप छान.
नाही.
मला असं ते दोन ड्रेस घातल्यानंतर पण मी एवढी बावरली होती.
कोणी विचारलं?
हा, सगळ्यांनी विचारलं, म्हणजे मी लगेच तुम्हाला विदिन सेकंड कॉल लावला होता, पण तुम्ही कॉल उचलला नव्हता.
हा नाही, बिझी असले की तिला नंतर.
हा, आणि मग नंतर आपलं बोलणं झालेलं, मी इतकी खुश होती ते ड्रेस घालून, आणि आत्ताही हे घालून मला खूप छान वाटलंय.
हिच्या ज्या कोणी मैत्रिणी आहेत हा व्हिडिओ आल्यानंतर शेअर कर आणि माझ्याकडे पाठवा.
नक्की नक्की.
आणि काय मी तुम्हाला हे सांगते, मला जे मदत करतात व्हिडिओमध्ये दिसत नाही, ज्यांचं त्यांचं वैयक्तिक एक रिझन असतं, बऱ्याच जणांना आवडत नाही किंवा आम्ही तेवढ्या कम्फर्टेबल नाही आहेत, पण त्यांना माझ्या थ्रू काम मिळतं, माझ्या एकटीचं काम नाही आहे. आणि विजयाने बरंचसं कौतुक केलं, कॅमेऱ्यात कौतुक कर माझं, मला बोलते <laughs> काय काय करतात जवळ आहे.
खूप खूप, म्हणजे आम्ही ह्यांच्यापेक्षा नाही म्हटलं तरी यंग आहोत.
हा
जॉब आणि घर ह्याच्या पलीकडे आम्ही काही नाही करू शकत. त्याच्या पलीकडे अगदी शॉपिंगला गेलो तरी आम्ही थकून जातो.
सोनाली ये अशी बसायला लागले, थकले मी.
मी त्यांना तेच म्हटलं आता, तुम्ही एवढं ऍक्टिव्ह कशा असता, म्हणजे एवढे तुमचे मी रोज ड्रेसेस पाहते, रोज नऊवारी पाहते, तरी पण तुम्ही कुठेतरी पिकनिकलाही दिसता, कुठे सोशल वर्किंग मध्ये पण दिसता, सगळ्या गोष्टी एन्जॉयही करता, एवढी एनर्जी आणता कुठून?
ऍक्टिव्ह. मग तेच ना, एवढं काम करून पण एवढा एन्जॉय.
ह्याचा कदाचित ह्याचा मला वाटतं ह्याचं श्रेय कदाचित मी माझ्या नवऱ्याला द्यावं, कारण ते कधी कुठल्या गोष्टीला नको म्हणत नाही.
काय खरंच खरंच एनर्जी आहे. हा ना,
आणि माझी आजी करायची ना ती अशीच राहायची. अरे
म्हणजे माणसाच्या हातात कला असते हे ना, हे मला ड्रेस घालून कळतंय.
आणि एवढं विश्वासाने ऑनलाईन कामं मिळणं हेही कुठंतरी 19-20 होतंय. राग येतंय खूप जणांना, लवकर ड्रेसेस देत नाहीत, पण खूप लक्ष देऊन खूप लक्षपूर्वक पैसे देतात. आता थोडंसंही चुकलं काही म्हणणार नाही, पण हा जो चेहऱ्यावरचा ग्लो दिसतो किंवा जे समाधान दिसतं ना ते भेटणार नाही. आणि मी हिला सोनालीला बोलले की विजया आल्या आणि ही पण शिवणार आहे पुढल्या वेळेस शिवले. आणि मी बोलले पण विजय आल्यानंतर कदाचित व्हिडिओमध्ये आले तर मला माझ्यासाठी खूप छान होईल, कारण कसं असतं तुमचा रिप्लाय मी एकटीच दिसते.
माझं कसं आहे, मी जॉबवर जाते, घरी येते, दोन मुलं आहेत, फोटो कधी काढणार? लहान मुलं असल्यामुळे घर फार बिझी राहतं.
नाही नाही, त्या बिझी राहत
मी त्यांना स्वतःहून बोललेली, मी ना जेव्हाही घालेन मी फोटो काढून पाठवेन, पण वेळच नाही मिळाला तेवढ्यासाठी.
ते आहे, पण तिला ड्रेस खूप आवडले. हे असं ना रिझल्ट पाहिजे.
खूप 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 छान, खूप छान.
कदाचित हा योगायोग असा होता की भेटण्याचं पण आपलं बोलतात ना लक होतं.
हा.
कधीच ती मला बोलली नाही की ह्या साईड आल्यावर पाठवा. तिचं कधी म्हणजे शिलाई किंवा कुरिअरचा खर्च त्याबद्दल डाऊट नाही. एकदम शांत स्वभावाने छान. मला वाटतं आमचं बोलणं पण खूप कमी झालंय, असं नाही की खूप जास्त झालंय, पण ह्याचा व्हिडिओमध्ये तुम्ही आवाज ऐकला असतील. आणि धनश्रीकडूनच सगळेजण पाहतात, कारण तिचे ड्रेसेस मी शिवलेत.
हो.
कदाचित खूप जण बोलतात की तुमच्या हातात ते कुठंतरी कला आहे, हे आहे, ते असलं तरी ना समोरचा माणूस जेव्हा विश्वासाने देतो ना, ह्या माझं ड्रेस बरोबर शिवते, चुकणार नाही, कदाचित ते पण एक विश्वास आहे.
चला.
आता मला धाकधूक असते, आता ही भेटली म्हणून नशीब, नसती भेटली तरी मला माहिती आहे कुठं शोल्डर किंवा इथं काकेतला भाग किंवा कमरेतला भाग.
कुठेच नाही, कुठेच नाही.
आणि मी तिला बोललेली अगं टेप घे ना, व्हिडिओ कॉलिंग करते नाही. आणि जो तो टॉप दिलाय तिने मापाला, मी म्हणले मी विद्याच बोलते तिला, विजया नाव असून, थोडासा मला फरक वाटतोय ग, मला कळतं ते, म्हणजे तिला विचारते पोटाचा घेर आहे का, हे सगळ्यांना विचारते.
<laughs> हा. हो.
तिने ओव्हरऑल सांगितलं. मी म्हणले माझ्या मनाप्रमाणे करू का, तर हा बोलले. आत्ता ह्याला पण तिला आता हे ड्युटीला घालशील की बाहेर फिरायला घालशील?
नाही नाही, ड्युटीला नाही घालणार मी. हे मी बाहेरच घालेन.
का बरं?
मी ते ड्रेस ही ड्युटीला नाही घातले, दिवाळीत घातले, कारण मी ते दिवाळीसाठी मागवलेले.
<laughs> हां
त्याच्यानंतर मी बाहेरच कुठे जाते तेव्हा घालते, कारण तो ड्रेस तुम्ही शिवून दिलाय, त्याच्यावर लेगीज आणि ओढणी घेतल्यावर त्याचा एवढा प्युअर असा छान वाटतो ना की मला ते डेली वेअर नाही यूज नाही करू वाटत डेलीसाठी.
हां, नाही ह्याला पण लुक छान येईल. आणि हिला मी विचारलं होतं लॉंग शिवू का, लॉंग का नको होते तुला
खूप पडलेत माझ्याकडे, खूप लॉंग. माझं कसं वरून ॲप्रन आलं ना, मग ते खाली परकर चोळीसारखं दिसतं.
असं? ओके ओके, त्यासाठी.
हा, माझं ॲप्रन येतं ना इथपर्यंत व्हाईट कलरचं, मग ते हा कळलं.
हां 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 हां, तो खाली परकर पोलका दिसतो असं.
हा, म्हणून मी म्हणत होती मला अम्ब्रेला शॉर्ट द्या असे एवढे.
आता हिला शिकवायचं वन पीस आणि ही माझ्यासाठी शिवणार आहे, शिवशील? हा, ऍक्च्युली ह्यांचं सगळ्यांचं जे असतं ना, बोलतात ना सगळं पॉझिटिव्ह बोलणं, त्यामुळं कुठं तर एनर्जी असेल.
<laughs>
एक आहे, आपल्याला किती काही अडचणी असू दे आयुष्यामध्ये, मी ज्यांच्यासोबत काम करते, मी कधी तर उल्लेख करेन, मी त्यांचा कधीच उल्लेख करत नाही. म्हणजे तो जे 24 तासात ना तो जेवढं झोपतो ना, ते जरा प्रकार सोडलं ना, मिनटा मिनटाचं त्यांचं इतकं शेड्यूल बिझी आणि इतकं व्यवस्थित त्यांचं काम, मला वाटतं ते 8 तास करत असतील, पण सोशल वर्कसाठी त्यांनी पूर्ण वाहून घेतलंय. कधी कुणाला नाही म्हणत नाहीत. कदाचित मी त्यांच्यासोबत जास्त वावरते त्यामुळं माझे ते मी हा हे बरोबर आहे की तुम्ही बाहेर जिथं जाता त्यांच्याशी सगळ्यांशी जुळवून घेता राहता, पण एक कुठं तर ते समाधान वाटतं, छान वाटतं. म्हणजे हेच आहे ना बोलणं, एकमेकांशी देणं घेणं हे पण आहे. एक व्यवहाराची गोष्ट वेगळी झाली, पण ह्याच्यात जसं आपण बोलतो ना, आधीचं बघ ना गावाकडे सगळे मिळून मिसळून, आत्ता हा प्रकार खूप कमी झाला. आणि आपण तर असे बिझी झालोत ना, म्हणजे कधी कधी आपल्यापर्यंत कोणी विचारायला पण आलं ना, आपण विचार करतो आपल्याकडे वेळ नाही, पण हे कुठंतरी चुकीचं असतं. हिला आल्यापासून बोलले नाही हा शब्द वापरायचा नाही.
हो.
हा, त्यामुळं ना ते खूप छान वाटतंय.
लाईट येईल, लाईट येईल, लाईट आली.
आ?
आली.
लाईट मला सकाळी ही बोलते कधी लाईट जात नाही, म्हणजे मी आत्ता आले, ते आपल्या नशिबात असेल तर नक्की आहे.
सकाळी 7 वाजता.
आणि नाही, शनिवारी कधीच लाईट जात नाही, मंगळवारी गेली तर जाते.
आज शनिवारी, आज 7 वाजता लाईट गेलेली आणि 9 वाजता आली.
पण आली ना आपल्यासाठी.
या
आली
हा
आल्यावर आली 9
आपल्यासाठी.
हा, मी आल्यावर आले.
वाजता.
ते कसं असतं ते मनापासून. आत्ता दुसरे ड्रेसेस विजयाचे दाखवायचे, माझ्याकडे पाठवायला पाहिजे की नाही सांग विजय?
नक्की 100% पाठवा.
आता तुझे मेन मला एवढी मुलगी छोटी आहे माहिती नाही, नाहीतर मी तिच्यासाठी काय तर पुढची साडी जे पाठवशील ना काठपदराची,
मी एक साडी घेऊन आली.
<laughs> मग ह्या वेळेस नक्की तिच्यासाठी, हिच्यासाठी. हा, एकच का घेऊन आले, 3-4 आणायचं ना, कोरिअरचा खर्च.
मी एक साडी घेऊन आली आहे. सकाळी 8 वाजता ते पण घरातनं बाहेर पडताना आठवलं एक साडी घेते मी बॅगेत.
नाही नाही, ऍक्च्युली ना
गडबडीत. नाही तर मला काल आठवलं असतं ना तर मी साड्या अशा गठ्ठा करून आणल्या असत्या.
ऍक्च्युली कोरिअरचे पैसे घेते मी, येण्या जाण्याचे पैसे घ्यायला पाहिजे. नको यार, एवढं समाधान आहे. हा व्हिडिओ इथं संपवतो. हे ड्रेसेस दाखवायचे कारण आम्हाला अजून एक नऊवारी शिवायचे, हे पटकन घालून ये.
हो हो.
नाही खरंच खूप छान.